नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. मुंढवा केशवनगरच्या नागरी समस्या सुटण्यासाठी मनपा निवडणुकीचे आव्हान स्वीकारणार असून पक्षाने संधी द्यावी, विजयाचा भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास शिवसेना नेते पंकज कोद्रे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना नुकताच व्यक्त केला. पंकज कोद्रे यांची पुणे जिल्हा शिवसेना ओबीसी VJNT अध्यक्षपदी महाराष्ट्र राज्याचे शिवसेना ओबीसी VJNT प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब किसवेसर, राज्यमंत्री दर्जा, यांनी नुकतीच निवड केली. या पार्श्वभूमीवर ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते. मुंढवा केशवनगर भागात लढाऊ बाण्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि शिवसेना पुणे शहर प्रमुख नानासाहेब भानगिरे यांचे कडवे समर्थक आणि शिवसेनेचं दमदार युवा नेतृत्व म्हणून पंकज कोद्रे यांची ओळख आहे. अनेक नागरी प्रश्नांवर त्यांनी आवाज उठवला आहे. वरिष्ठ नेत्यांकडे पाठपुरावा केलेला आहे. शिवसेनेच्या आंदोलनांमध्ये ते नेहमीच अग्रेसर राहिले आहेत. विविध लोकउपयोगी उपक्रम राबवून नागरी समस्या सोडवण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतलेला आहे. आगामी काळात शिवसेना तळागाळात मजबूत करणार असून मुंढवा केशवनगर परिसरातील वाहतूक कोंडी, उड्डाणपूल, पाणीपुरवठा हे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी काम करणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. पंकज कोद्रे हे कडवट शिवसैनिक आहेत. याआधी त्यांच्याकडे पुणे जिल्हा उपसंघटक पदाची जबाबदारी होती. त्यांची जिल्हा प्रमुख पदी वर्णी लागल्यामुळे मुंढवा केशवनगर मांजरी या परिसरात शिवसैनिकांसह हडपसर मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांनी त्यांचे अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. पाहूया त्यांनी साधलेला हा संवाद.
पुरेपूर श्रेय मी नानांना देतो की त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि बाळासाहेबांच्या विश्वासाने मी पुढं OBC VJNTसाठी लढा देत राहीन. आमचा शिवसेना पक्ष कसा वाढन, जिल्ह्यामध्ये काय काय लोकांच्या अडीअडचणी आहेत, ह्या सगळ्यासुद्धा सोडवण्यासाठी मी प्रथमतः प्रयत्न करेन. जास्तीत जास्त OBC समाज कसा शिवसेना पक्षामध्ये येईन, मी यासाठी प्रयत्न करणार आहे. तसेच शिंदेसाहेबांचे हात कसे बळकट होतील, मी शिंदेसाहेबांची शिवसेना कशी घरोघरी पोचवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. इथं राहतो मुंढवा केशव या भागामध्ये. आमच्या इथं ट्रॉफिकची, पाण्याची समस्या फार मोठी आहे. मी मागास एक 10-12 दिवसापूर्वी ट्रॉफिकची समस्या घेऊन मुंढव्या चौकामध्ये, महात्मा फुले चौकामध्ये उड्डाण ब्रिज व्हावा ही समस्या घेऊन मी स्वतः शिंदे साहेबांना जाऊन भेटलो होतो आणि त्यांनी यावरती मला होकारात्मक उत्तर दिलेले आहे. त्याचा त्यांनी पुढं हालचालीसुद्धा चालू केलेल्या आहेत. मुंढव्याची कोंडी लवकरात लवकर सुटेन असं साहेबांनी मला आश्वासन देखील दिलेलं आहे. तसंच इथं पाणी प्रश्न भरपूर फार मोठ्या प्रमाणात आहे. तसंच माझा प्रयत्न चालला आहे. इथं जे केशवनगरमध्ये जे गायरान वस्ती आहे तिथं सरकारी जागा भरपूर उपलब्ध आहेत. 25 ते 30 लाख लिटर पाण्याची स्टोरेज कसे होईल यासाठी मी प्रयत्न करणार आहे. शिंदे साहेबांनी ह्या भागामध्ये 20 ते 30 कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे. त्या निधीच्या माध्यमातून अंतर्गत रस्ते असतील, ड्रेनेज लाईन असतील, काही पाणी समस्या असतील, ह्या भरपूर सोडवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. तसेच
विधानसभा निवडणूक.
तसेच विधानसभा निवडणुकीमध्ये आम्ही शिवसैनिकांनी आमचे जीवाचे रान करत प्रत्येकाने घरोघरी जाऊन आम्ही विधानसभेला कामं केलं आहे. त्याच्यामुळे इथला महायुतीचा उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून आलेला आहे. ही सगळी शिंदे साहेबांची किमया आहे, लाडक्या बहिणींची किमया आहे. त्याच्यामुळं मला 100% विश्वास आहे. जर पक्षाने आणि शिंदे साहेबांनी जर माझ्यावर विश्वास टाकला तर मी 100% इथे भगवा ध्वज फडकावल्याशिवाय राहणार नाही.